Zero न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मुकुंदनगर उपनगरातून मोसीम शेख यांचे महानगरपालिका निवडणूक लढविण्याचे संकेत. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे मुकुंदनगर उपनगरातून मोसीम शेखला तयारीला लागण्याचे आदेश. सन्मान विचाराचा या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ व श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले आज नगर येथे आले असता मोसीम शेख यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सोबत सामाजिक व महानगरपालिका राजकीय पटलावरील विविध विषयांवर चर्चा केली असता आमदार हेमंत ओगले यांचे खंदे समर्थक मोसीम शेख यांनी आपल्या सामाजिक कार्याचा आराखडा प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासमोर मांडला. मागील दहा ते बारा वर्षापासून सामाजिक कार्याबरोबर पक्षाच्या कार्यात सहभागी असतात. नगर शहरात युवक काँग्रेसची निवडणूक जिंकून आपल्या लोकप्रियताही दाखवून दिली. आमदार हेमंत ओगले यांनी मोसीम शेख यांची शिफारस केल्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी महानगरपालिका निवडणूक लढविण्याची आकांक्षा पाहता महानगरपालिका निवडणूक मुकुंदनगर उपनगरातून तयारीला लागण्याचे आदेश प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिले.
Zero News, it's news impact.